नमस्कार, मी नेहा. आरआरसी नेटवर्कच्या लेटेस्ट बातमीपत्रात आपले स्वागत. अशा आहेत आजच्या हेडलाईन्स.
हेडलाइंस प्रस्तुत करता Marcus the readymade multibrand showroom. सर्वोत्तम quality, fresh stock, latest designs, reasonable rate. L R T college road, Raghuvanshi Mangal कार्यालय के बाजू में, अकोला.
विजू धावडी गावाजवळचा तलाव फुटला. पाण्याचा प्रवाह पाहण्यासाठी घटनास्थळी गर्दी. सिंचन प्रकल्प अधिकारी आणि तहसीलदार परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे महानगराध्यक्ष विजय देशमुख यांच्या निवासस्थानी महालक्ष्मी सोहळा. देशमुख कुटुंबीय आणि स्नेहजन तीन दिवसांच्या सोहळ्यात उत्साहाने सहभागी. तीन दिवसांचे महालक्ष्मी व्रत अत्यंत भक्तिभावाने साजरे. जिल्ह्यात पुढील चार दिवस जोरदार पाऊस, हवामान केंद्राचा अंदाज व्यक्त. दक्षता बाळगण्याचे नागरिकांना आवाहन. यंदाच्या ईदच्या मिरवणुकीत एक हजार पाचशे वर्ष अंकित झेंड्यांची विशेष मागणी. सजावटीच्या साहित्यांचे दर दहा टक्क्यांनी वाढले. मिरवणुकीसाठी आवश्यक साहित्य खरेदीसाठी नागरिकांची गर्दी. आठ महिने होऊनही चोरीचा तपास नाही. पोलीस अधीक्षकांना दिले निवेदन. प्रसंगी आत्मदहन करण्याचा इशारा. आता सविस्तर बातम्या. या पावसाळ्यात वरुण राजा महाराष्ट्रावर जास्तच मेहरबान झाले आहेत. यंदा सरासरीपेक्षा जास्त पाऊस झाल्यामुळे अमरावती जिल्ह्यातील सर्व धरणे आणि तलाव पूर्णपणे भरले आहेत. अशातच अमरावती जिल्ह्यातील विजू धावडी गावाजवळचा एक तलाव फुटल्यामुळे पुन्हा एकदा सर्वत्र पाणीच पाणी झाले आहे. यंदा राज्यात सरासरीपेक्षा जास्त पाऊस झाल्यामुळे राज्यातील बहुतांश धरणे आणि तलाव पूर्ण भरले आहेत. काही प्रकल्पांमध्ये पाण्याचा साठा जास्त असल्यामुळे पाणी सोडले जात आहे. अशातच अमरावती जिल्ह्यातील विजू धावडी गावाजवळच्या तलाव अचानक फुटल्यामुळे मोठ्या प्रमाणात पाण्याचा प्रवाह सुरू झाला आहे. हे पाणी आजूबाजूच्या शेतात शिरल्यामुळे अतिवृष्टीनंतर पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. तलाव फुटल्याने मुख्य रस्त्यावर पाणी साचल्याने वाहतूक थांबवण्यात आली आहे. पाण्याचा प्रवाह पाहण्यासाठी तलावाच्या कडेला नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. हा तलाव लघुसिंचन प्रकल्पाचा असल्याचे सांगण्यात येत आहे. घटनेची माहिती मिळताच तहसीलदार आणि युवक काँग्रेसचे पदाधिकारी पंकज मोरे यांच्यासह अनेक कार्यकर्ते मदतीसाठी घटनास्थळी दाखल झाले होते. राष्ट्रवादी काँग्रेसचे महानगराध्यक्ष विजय देशमुख यांच्या जवाहरनगरमधील मोगरा निवासस्थानी महालक्ष्मी सोहळा साजरा होत आहे. अष्टमीला दुपारी आरती आणि त्यानंतर महाप्रसाद वितरण झाले. तीन दिवसांच्या सोहळ्यात कुटुंबीय हर्ष उल्हासात सामील झाले होते.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष विजय देशमुख यांच्या निवासस्थानी महालक्ष्मी पूजन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. अष्टमीच्या दिवशी श्रीमती इंदुमती देशमुख, आर आर सी नेटवर्कचे संचालक प्रदीप देशमुख, सौ कल्पनाताई देशमुख, विजय देशमुख, सौ मंजुताई देशमुख, आर आर सी नेटवर्कचे कार्यकारी संचालक पंकज देशमुख, सौ ऋतुजा देशमुख, संजय देशमुख, सौ स्वप्नाली देशमुख, छायाताई देशमुख, चिन्मय देशमुख, नरेंद्र देशमुख, दीपा देशमुख, आदित्य देशमुख, श्रेया देशमुख, क्रिश देशमुख, स्मित देशमुख, वर्षाताई, उषाताई, नैनाताई देशमुख यांच्यासह कुटुंबातील सदस्य आणि निमंत्रित लोक उपस्थित होते. महाआरती दरम्यान माता महालक्ष्मीला पाच पक्वान्नाचा नैवेद्य दाखवण्यात आला. माता महालक्ष्मीला अत्यंत आकर्षक पद्धतीने सजवण्यात आले होते. घरातील सर्व महिलांनी पारंपरिक आरत्या गाऊन माता लक्ष्मीचे पूजन केले. यावेळी परिसरातील महिला, नातेवाईक आणि परिचित मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाआरतीनंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते, ज्याचा लाभ शेकडो नागरिकांनी घेतला. या महाआरतीची एक झलक आपण पाहूया.
सोन्याच्या पावलाने ज्येष्ठ कनिष्ठ आल्या, ओवाळीतो कापुराने. भक्ता प्रसन्न झाल्या, प्रसन्न झाल्या.
सोन्याच्या पाऊलाने ज्येष्ठा कनिष्ठा आल्या, ओवाळीतो कापुराने. भक्ता प्रसन्न झाल्या, प्रसन्न झाल्या.
सोन्याच्या पावलाने ज्येष्ठा कनिष्ठा आल्या, ओवाळीतो कापुराने. भक्ता प्रसन्न झाल्या, प्रसन्न झाल्या सोन्याच्या पावलाने. कुंकुवाने घातला सडा, मुखी तांबूल विडा, हाती शोभे हिरवा चुडा. दिला प्रसादाचा पेढा, प्रसादाचा पेढा. सोन्याच्या पावलाने ज्येष्ठा कनिष्ठा आल्या, ओवाळीतो कापुराने. भक्ता प्रसन्न झाल्या, प्रसन्न झाल्या सोन्याच्या पावलाने.
नेत्रांच्या लावल्या वाती, पंच प्राणांच्या ज्योती, आरती भक्त गाती. तेथे नाविन्याच्या ज्योती, नाविन्याच्या ज्योती.
सोन्याच्या पावलाने कनिष्ठ आल्या ओवाळीतो कापुराने. भक्ता प्रसन्न झाल्या, प्रसन्न झाल्या सोन्याच्या पावलाने. भावभक्तीच्या केल्या माळा, घातल्या महालक्ष्मीच्या गळा, पायी वाजे घुंगर माळा. केला गणेशाचा सोहळा, गणेशाचा सोहळा. सोन्याच्या पावलाने.
अकोला जिल्ह्यात आजपासून पाच सप्टेंबरपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता नागपूरच्या प्रादेशिक हवामान केंद्राने वर्तवली आहे. पावसामुळे नदी नाले तळ्यातील पाणीसाठ्यात वाढ झाली, त्यामुळे पाण्यात शिरण्याचे अनावश्यक धाडस करू नये असे आवाहन जिल्हा प्रशासनाने केले आहे. नदीमध्ये वाहून जाणे किंवा बुडण्याची शक्यता असते. पूर आलेल्या रस्त्यावरून गाडी चालवणे टाळावे. पाणीसाठ्याजवळ सेल्फी काढण्याचा मोह करू नये. वीज व पावसापासून वाचण्याकरिता सुरक्षित ठिकाणी आश्रय घेण्यात यावा. अशा स्थितीत झाडाखाली आश्रय घेऊ नये. नदीकाठाजवळील गावातील ग्रामस्थांना सतर्कतेची सूचना देण्यात आले आहे. असे आवाहन करण्यात आले आहे की नागरिकांनी सूचनांचे काटेकोर पालन करावे, याकडे देखील लक्ष वेधण्यात आले आहे. शहरात गणेश विसर्जन शोभायात्रेचा विचार करून पाच सप्टेंबर ऐवजी नऊ सप्टेंबर रोजी शहरात ईदची मिरवणूक काढण्यात येणार आहे. शहरात शांतता, बंधुता कायम ठेवण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. ईदच्या मिरवणुकीसाठी लागणारे साहित्य विक्रीसाठी दुकाने सजली असून गेल्या वर्षाच्या तुलनेत दहा टक्के महाग झालेले साहित्य खरेदी करण्यासाठीही नागरिकांची मोठी गर्दी होत आहे. राज्यातील मुस्लिम बांधव पाच सप्टेंबरला ईद ए मिलादुन्नबीचा हा सण साजरा करतील. ईदच्या दिवशी शहरात मोठी मिरवणूक निघते. मात्र दरवर्षीप्रमाणे यंदाही मुस्लिम बांधवांनी श्री गणेश विसर्जन शोभायात्रेचा विचार करून नऊ तारखेला ईदची मिरवणूक काढण्याचा संयुक्तिक निर्णय घेतला आहे. सलग तिसऱ्या वर्षी मुस्लिम बांधवांनी घेतलेल्या या निर्णयामुळे शहरात शांतता व सौहार्द टिकवण्याचा उत्तम आदर्श घालून दिला आहे. ईदच्या मिरवणुकीबाबत शहरातील सर्व तरुण व ज्येष्ठ मुस्लिम बांधवांमध्ये उत्साह पाहायला मिळत आहे. गल्ल्यात व चौकात सजावट सुरू झाली आहे. सजावटीच्या साहित्यांची दुकाने लागली असून नागरिक खरेदीसाठी उत्सुक आहेत. मोहम्मद अली चौक व शहरातील इतर भागात दुकाने सजली असून छोट्या मोठ्या झेंड्यांपासून स्टिकर्स, वीज दिव्यांच्या मालिका, फुगे, झालरी, बॅसेज आदी साहित्य विक्रीत ठेवण्यात आले आहेत. साहित्य खरेदीसाठी नागरिक व दुकानात गर्दी करत आहेत. शहरातील सर्व मुस्लिम वस्त्यात झेंडे, झालरी, वीज रोषणाईचे काम सुरू झाले आहे. शहरातील मशिदींवर आकर्षक रोषणाई करण्यात आली आहे.
पैगंबर मोहम्मद यांच्या एक हजार पाचशेव्या जयंतीनिमित्त अनेक दानशूर व्यक्ती साहित्य वाटून गरीब व गरजू बांधवांना मदत करणार आहेत. ईदच्या मिरवणुकीसोबतच शहरांमध्ये सजावटीच्या साहित्यांची मागणी वाढली आहे. यंदा वाहतूक व उत्पादन खर्च वाढल्याने सजावटीच्या साहित्यांचे दर दहा टक्क्यांनी वाढले आहेत. यामध्ये वीज दिव्यांच्या माळा व झेंड्यांना विशेष मागणी आहे. वीज सजावटीचे साहित्य मुंबईहून आले असून झेंडे व इतर साहित्य उत्तर प्रदेशातील सुरत, मुंबई आणि बरेली येथून विक्रीसाठी आणले गेले आहेत. यंदा एक हजार पाचशे वर्ष छापलेले झेंडे विशेष मागणीत आहेत. खदान पोलीस स्टेशनच्या अंतर्गत महात्मा फुले नगरात आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी चोरीची घटना घडली होती. चोरट्यांनी बापूराव इंगडे यांच्या घरात प्रवेश करून कपाटामधील सोन्याचे दागिने चोरून नेले होते. चोरी प्रकरणाचा तपास कासव गतीने सुरू असून याबाबत न्याय मिळावा याकरिता आज जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आले. अकोला शहरातील खदान पोलीस स्टेशन हद्दीतील महात्मा फुले नगर मधील रहिवासी बाबूराव हरिभाऊ इंगडे यांच्या घरी आठ जानेवारी दोन हजार पंचवीसच्या रात्री चोरी झाली होती. बापूराव इंगडे कुटुंबासह बाहेरगावी गेल्यानंतर चोरट्यांनी घरामध्ये प्रवेश करून घरातील कपाटमधील दहा ग्रॅम वजनाचे सोन्याचे नेकलेस, सोन्याची मणी पदक तसेच लांब पोत दहा ग्रॅम, सोन्याचे टोंगल सात ग्रॅम, सोन्याचे पाच मणी, सोनी कंपनीचा एक लाख रुपये किमतीचा कॅमेरा, अष्टधातूंनी बनवलेली भगवान गौतम बुद्ध तसेच बाबासाहेब आंबेडकर यांची मूर्ती घेऊन चोर पसार झाले होते. याबाबतची तक्रार बापूराव इंगडे यांनी खदान पोलीस स्टेशनला दिली होती. पोलिसांनी फक्त बहात्तर हजार रुपयांचा मुद्देमाल चोरी झाल्यास एफ आय आर नोंदविला होता. चोरी प्रकरणात अंदाजे चार लाख रुपयांचा मुद्देमाल चोरी गेला असून या प्रकरणी कोणतीही कारवाई अद्याप झाली नाही. सदर चोरीच्या प्रकरणात स्थानिक गुन्हे शाखेने काही आरोपींना ताब्यात घेऊन खदान पोलीस स्टेशनला सुपूर्त केले होते. सदर घटनेला आठ महिने उलटून अद्याप तपास हा थंड आहे. चोरी गेलेला मुद्देमाल तात्काळ पोलिसांनी हस्तगत करून द्यावा या मागणीसाठी आज इंगडे कुटुंबांनी पोलीस अधीक्षक यांना निवेदन देत योग्य कारवाईची मागणी केली आहे. येणाऱ्या काळात याबाबत उचित कारवाई न झाल्यास आत्मदहनाचा इशारा सुद्धा यावेळी बापूराव इंगडे यांनी दिला आहे.
हा, मी बापूराव हरिभाऊ इंगळे, राहणार महात्मा फुले नगर, अकोला येथील रहिवासी असून मी व माझी पत्नी दिनांक आठ एक दोन हजार पंचवीसला गावला गेलो असताना माझ्या घरी चोरी करण्यात आली. चोरीमध्ये सोन्याचे नेकलेस दहा ग्राम, लंबी पोत सोन्याची वजन दहा ग्राम, लेडीज अंगठी सोन्याची अडीच ग्राम, त्याचप्रमाणे कानातील टोंगल वजन सात ग्राम आणि सव्वा ग्रामचे मणी व सोनी व्हिडिओ शूटिंगचा कॅमेरा हा चोरी गेला व तसेच माझे सुतारी काम करण्याचे सामानसुद्धा चोरी गेले आणि बा भगवान बुद्ध व बाबासाहेब आंबेडकर यांची मूर्तीसुद्धा चोरीला गेली. दुसऱ्या दिवशी नऊ तारखेला मी खदान पोलीस स्टेशनला तक्रार देण्यासाठी गेलो असता माझ्या घरी आले व काही विचारपूस न करता म्हणाले की बाबा, तुमची तक्रार खोटी आहे, तुमच्या घरातील लोकांवरच माझा संशय आहे, असे बोलले आणि ते निघून गेले. त्यानंतर मी तक्रार लिहून द्यायला आलो असता सुभाष कटवास आणि बीट जमादार गोवर्धन जामनिक यांनी माझी तक्रार लिहिली. तक्रारीमध्ये संशयिताचे नावं सांगूनसुद्धा त्यांनी नावं लिहिण्याची टाळाटाळ केली व तपास अधिकारी यांना तुम्ही नावं सांगून द्या असे म्हणून त्यांनी साडेचार लाखाचा मुद्देमाल असून एफ आय आरमध्ये फक्त बहात्तर हजाराची नोंद केली आणि त्यानंतर तपास अधिकारी मनोज दुबे साहेब यांच्याकडे तपास देण्यात आला. ते आले व चौकशी न करता त्यांना मी संशयिताचे नावं सांगूनसुद्धा त्यांनी त्यांची चौकशी केली नाही. मनोज दुबे साहेब यांनी चौकशीकरिता चिट्या सुरेश प्रधान याला ताब्यात घेतले व चार दिवस कस्टडीमध्ये ठेवून कोणत्याच प्रकारचा तपास न करता त्याला सोडून दिले. आणि म्हणून मी आज जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब अकोला यांच्याकडे अशा प्रकारची तक्रार दाखल केलेली आहे आणि मला हीच माझी मागणी आहे की मला न्याय मिळावा आणि माझे जे काही सोन्याचे दागिने आहेत ते मला परत मिळावे. खदान पोलीसवाल्याचे केदार साहेबाचं म्हणणं आहे की तुमचं सोनं नकली होतं आणि हे नकलं नकली कशाहून आहे हे त्यांनी सुद्धा हे करून दाखवायचं की बाबा हे नकली पुरावा द्यायचा नकली सोन्याबद्दल. अशा प्रकारे माझ्यावर या सात आठ महिन्यामध्ये खूप अन्याय झालेला आहे आणि म्हणून मला या अन्यायाबद्दल मला न्याय देण्यात यावा, नाहीतर आत्मदहनाशिवाय माझ्याकडे कोणता पर्याय नाही याची त्यांनी नोंद घ्यावी.
इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस आठ रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ आठ रुपए प्रतिदिन में. पाइए बीस एमबीपीएस स्पीड वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. बीस एमबीपीएस अनलिमिटेड इंटरनेट आजमाइए अभी. आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. R R C network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत.
अकोला येथील the grand hotel Delhi दरबारमध्ये तीस ऑगस्ट रोजी स्कॉलर्स अकॅडमीच्या पाचशेवर विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. सर्व मुला मुलींमध्ये मेडल, प्रमाणपत्र आणि ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले. परिसरात पहिल्यांदाच इतका मोठा शैक्षणिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला अशी चर्चा होती. दिल्ली दरबारचे मालक तारिक खान आणि स्कॉलर्स अकॅडमीचे संस्थापक इरफान रजा सर यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. तारिक खान शिक्षण प्रणाली आणि विद्यार्थ्यांचे मनोबल वाढवतात. विद्यार्थी हिताचे अनेक उपक्रम ते राबवतात. त्यामुळे मुस्लिम समाजात तारिक खान यांची प्रशंसा होत आहे. तरुण पिढी तारिक खान यांची स्तुती करत आहे. तारिक भाई, ताबिश भाई आणि त्यांची आई श्रीमती हुन्सा अफरोज बाजी यांनी दिल्ली दरबारच्या वतीने एकोणनव्वद विद्यार्थ्यांना विशेष फ्रेम आणि प्रमाणपत्र देऊन सन्मानित केले. यामध्ये दोन हजार पंचवीस मध्ये अमरावती विद्यापीठातून प्रथम येणाऱ्या तसेच क्रीडा क्षेत्रात योगदान देऊन अकोल्याची शान वाढवणाऱ्या विद्यार्थ्यांचा समावेश होता. या शैक्षणिक कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी अकोल्यातील प्रसिद्ध व्यक्तींना प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित करण्यात आले होते. या मान्यवरांनी मुलांचे आणि त्यांच्या पालकांचे मनोबल वाढवण्यासाठी आपला मौल्यवान वेळ काढला. प्रमुख पाहुणे म्हणून माजी मंत्री अझहर हुसेन, माजी उपमहापौर रफिक सिद्दीकी, आझाद खान, माजी नगरसेवक फैयाज भाई, माजी नगरसेवक सय्यद मोहसिन अली, माजी नगरसेवक नकीर खान प्रामुख्याने उपस्थित होते.
जिनका हौसला अफजाई हो. मैं ये प्रोग्राम ऑर्गेनाइज करके, यकीन मानो, मैं कुछ हासिल नहीं करना चाहता हूं. मैं सिर्फ ये चाहता हूं कि मेरे समाज की हर बहन, हर भाई, इनका हौसला अफजाई हो और इनकी ताकत बढ़े. ना मुझे कोई हार पहनने का शौक है, ना ही मुझे वाहवाही सुनने का शौक है. मैं सिर्फ मेरी बहनों को, मेरे भाइयों को शेर बनाना चाहता हूं. और मेरी माँ और बहनों और मेरे भाई, आपको शेर कैसे बनना है? आपको शेर ऐसे बनना है कि पांच टाइम की नमाज आपको पढ़ना है तो आप शेर बनेंगे. आपको कुरान की तिलावत करना है तो आप शेर बनेंगे. आपको अपने माँ बाप की इज्जत करना है तो आप शेर बनेंगे. आपको अपनी सास, अपने ससुर, अपने हस्बैंड की खिदमत करना है तो आप शेर बनेंगे. मेरे भाइयों, मेरे नौजवान भाइयों, आपको भी शेर बनना है. आपको पांच वक्त की नमाज पढ़ना है, आपको कुरान की तिलावत करना है, हमारी मस्जिदों को आबाद करना है, तो तब जाके आप शेर बनेंगे.
कैसा शेर बनेंगे आप? आपको नमाज की तिलावत की, सब चीजों की फिक्र से आप जैसे मोबाइल चलाते रातों में दो दो बजे तक के, तीन तीन बजे तक के, ऐसी नमाज की भी फिक्र करना है, ऐसे कुरान की भी तिलावत करना है. तो इंशाल्लाह आप लोग पढ़ेंगे. आज मैं आप सभी को मेरे दिल से आपका शुक्रिया अदा करता हूं और आप सबको मुबारकबाद पेश करता हूं. अस्सलाम वालेकुम.
शहरात हळूहळू गणेशोत्सवाची रंगत वाढू लागली आहे. शहरातील अनेक सार्वजनिक गणेश मंडळाच्या वतीने विविध धार्मिक व सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या सर्व गणपती बाप्पांमध्ये शहरातील प्रसिद्ध नाईक हॉस्पिटलचा क्यूट बाप्पा पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी होत आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील शहरातील प्रसिद्ध डॉक्टर नाईक हॉस्पिटलच्या वतीने नाईक हॉस्पिटलचा राजा क्यूट बाप्पा यांची स्थापना मोठ्या उत्साहात करण्यात आली. शहराच्या प्रमुख मार्गाने शोभायात्रेच्या माध्यमातून क्यूट बाप्पांची मूर्ती आणून मंडपात प्रतिष्ठापना करण्यात आली. याप्रसंगी फटाक्यांची आतषबाजी व गुलालाची होळी खेळण्यात आली. गणपती बाप्पा मोरया या जयघोषाने संपूर्ण शोभायात्रा मार्ग दुमदुमून गेला होता. बाप्पांची प्रतिष्ठापना झाल्यानंतर नाईक हॉस्पिटलच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन सुरू आहे. दर्शनासाठी आलेल्या लहानग्यांसाठी विविध स्पर्धांचे आयोजन केले जात आहे. विजेत्या मुलांना रंगबिरंगी पेन्सिल बॉक्स, किचन फुगे, चेंडू, चॉकलेट्स, खेळणी आदी आकर्षक बक्षिसे देण्यात आली आहेत. त्यामुळे लहान मुले क्यूट बाप्पांचे दर्शन घेऊन या खेळ स्पर्धांमध्ये सहभागी होऊन बक्षिसे जिंकण्याचा आनंद घेत आहेत. शहरातील आळशी प्लॉट स्थित एनसीसी ऑफिसच्या शेजारी नाईक हॉस्पिटलमध्ये स्थापित या क्यूट बाप्पांचे दर्शन घ्यावे तसेच स्पर्धेत भाग घेऊन आकर्षक बक्षिसे जिंकावीत असे आवाहन नाईक हॉस्पिटलच्या वतीने करण्यात आले आहे. इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस आठ रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ आठ रुपए प्रतिदिन में. पाइए बीस एमबीपीएस स्पीड वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. बीस एमबीपीएस अनलिमिटेड इंटरनेट आजमाइए अभी. आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. R R C network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. मालेगाव शहरातील महागणपती विघ्नहर्ता गणेश मंडळाने पहिल्यांदाच एक अनोखी सामाजिक परंपरा जपली आहे. गणेश उत्सवाच्या निमित्ताने या मंडळाने पत्रकार बांधवांसाठी विशेष आरतीचं आयोजन करून त्यांचा सत्कार केला. पहिल्यांदाच असा उपक्रम राबविण्यात आल्याने हा विषय चर्चेचा ठरला आहे. वाशिम जिल्ह्यातील मालेगावात महागणपती विघ्नहर्ता मंडळांकडून दहा दिवस विविध सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. यामध्ये शालेय विद्यार्थ्यांना पुस्तकांचे वाटप, भव्य रक्तदान शिबिर तसेच अनेक समाजोपयोगी उपक्रम राबवून मंडळ सतत सामाजिक संदेश देत आहेत. यासह यावर्षी विघ्नहर्ता गणेश मंडळाने एक अनोखा उपक्रम राबविला आहे. यामध्ये समाजासाठी झटणाऱ्या पत्रकार बांधवांसाठी मंडळाने विशेष आरतीचा आयोजन करत त्यांचा सत्कार करण्यात आला आहे. महागणपती विघ्नहर्ता मंडळाच्या वतीने झालेल्या या विशेष महाआरतीमध्ये शहरातील अनेक पत्रकार उपस्थित होते. पत्रकारांसाठी आरतीचा आयोजन करून सत्कार करण्याचा हा पहिलाच उपक्रम असल्याने जिल्ह्यात महागणपती विघ्नहर्ता मंडळांचा सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे. वाशिम शहरातून जाणाऱ्या महामार्गाचे सुरू असलेले काम निकृष्ट दर्जाचे आणि चौपदरीकरण न केल्यामुळे काँग्रेस आक्रमक झाली आहे. त्यामुळे वाशिम येथे रास्ता रोको आंदोलन करत भाजप सरकारचा निषेध करण्यात आला. यावेळी जिल्हा काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. वाशिम शहरातून जाणाऱ्या महामार्गाचे सध्या नूतनीकरणाचे काम सुरू आहे. हे काम निकृष्ट दर्जाचे होत असून हा रस्ता चौपदरी होईल असं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी वाशिमला आश्वासन दिलं होतं. मात्र सध्या हा रस्ता दुपदरी केला जातोय. त्यामुळे या सुरू असलेल्या निकृष्ट दर्जाच्या कामाचं आणि भाजपा सरकारचं वाशिम जिल्हा काँग्रेसकडून निषेध करता रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. हा रास्ता रोको आंदोलन वाशिमच्या शहर पोलीस स्टेशन समोर करण्यात आलं. दरम्यान भाजप सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या महामार्गाचे काम दर्जेदार करावं तसेच शहरात हा महामार्ग चौपदरी करावा अशी मागणी या आंदोलनातून करण्यात आली आहे. या आंदोलनामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. पुन्हा एक नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर.
हेडलाइन्स प्रस्तुत करता Marcus the readymade multibrand showroom. सर्वोत्तम quality, fresh stock, latest designs, reasonable rate. L R T college road, Raghuvanshi Mangal कार्यालय के बाजू में, अकोला.
विजू धावडी गावाजवळचा तलाव फुटला. पाण्याचा प्रवाह पाहण्यासाठी घटनास्थळी गर्दी. सिंचन प्रकल्प अधिकारी आणि तहसीलदार परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत.
राष्ट्रवादी काँग्रेसचे महानगराध्यक्ष विजय देशमुख यांच्या निवासस्थानी महालक्ष्मी सोहळा. देशमुख कुटुंबीय आणि स्नेहजन तीन दिवसांच्या सोहळ्यात उत्साहाने सहभागी. तीन दिवसांचे महालक्ष्मी व्रत अत्यंत भक्तिभावाने साजरे. जिल्ह्यात पुढील चार दिवस जोरदार पाऊस, हवामान केंद्राचा अंदाज व्यक्त. दक्षता बाळगण्याचे नागरिकांना आवाहन. यंदाच्या ईदच्या मिरवणुकीत एक हजार पाचशे वर्ष अंकित झेंड्यांची विशेष मागणी. सजावटीच्या साहित्यांचे दर दहा टक्क्यांनी वाढले. मिरवणुकीसाठी आवश्यक साहित्य खरेदीसाठी नागरिकांची गर्दी. आठ महिने होऊनही चोरीचा तपास नाही, पोलीस अधीक्षकांना दिले निवेदन. प्रसंगी आत्मदहन करण्याचा इशारा. बातम्यांसाठी तुम्ही पाहत रहा R R C news. दोन लाख सदतीस हजार दर्शकांनी R R C digital Akola हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले आहे. तेव्हा तुम्ही कसली वाट पाहत आहात? तुम्ही पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करत आर आर सीच्या बातम्या निरंतर पहा. तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा आर आर सीचे हे यूट्यूब चॅनल, लाईक आणि फॉरवर्ड करा आर आर सी डिजिटल अकोलाचे हे न्यूज बुलेटिन. पुन्हा भेटूया लेटेस्ट बातम्यांसह नवीन बातमीपत्रात. तोवर नमस्कार.